माझे नाव मधुकर केसरी मंगर, मला मंगर पाटील या नावाने ओळखतात. मी एकोणवीसशे पंच्याऐंशी पासून वडिलो पारंपरिक या शौकामध्ये आहोत. माझ्या याच्यापूर्वी माझ्या आजोबांना, माझ्या वडिलांना, माझे स्वतः वडील पण ड्रायव्हर होते आणि त्याच्यानंतर मी एकोणीसशे नव्वदपासून स्वतः स्वतःच्या मालकीचे बैल घेऊन आणि माझ्या दोस्त मित्र मंडळीसोबत ग्रुप बनवून, जसे उदाहरणार्थ श्यामकोडे साहेब आहेत, रमेश भाऊ चिकटे आहेत, बबलू शेठ शिंदेबाई जयस्वाल आहेत, आमचे वागरे साहेब माझे युवाई आहेत, यांच्यासोबत ग्रुप बनवून मी आतापर्यंत या पटामध्ये एक नंबरच्या जोड्या बनवून खेळत आलेलो आहो. हारजीत झाली ते बैलांची मती किंवा त्यांची तब्येतीनुसार झाली. आणि हे जे अमोल भाऊ जे आहेत ते माझ्या गावात गावात शेजारचे आमचे संबंधित नातेवाईक आणि जवळचे माझे मित्र आहेत. यांची आणि माझी ओळख याच वर्षात झाली. आणि ही जोडी यापूर्वी सुद्धा एकदा एक महिन्याच्या दोन महिन्याच्या आधी माझ्या हातामध्येच दिलेली होती आणि ही जोडी काही चुकीच्या कारणामुळे आमची हरली पण होती. परत या अमोल भाऊनी अमोल भाऊनी हीच जोडी माझ्या हातातून चेक करून इथं मसलीला पाठवण्यात आली, परंतु माझे काही कारणास्तव माझे माणसं येऊ शकले नाही. त्याच्यामुळे अमोल भाऊला मी दुसऱ्या माणसाच्या सोबत घ्यायला सांगितली आणि त्यांनी त्याच पद्धतीने माझ्याच पद्धतीने त्याचा नियोजन करून त्यांनी या पटामध्ये हा खेळ विजय करून दाखवला आणि आमच्या या ग्रुपचं नाव लौकिक बनवून दाखवला. त्याला त्याचा मला खूप अधि अभिनंदन आणि मला खूप आनंद व्यक्त होत आहे. तो विजय झालेला आहे तो माझा एकट्याचा नसून माझे जे सहकारी आहेत मेघा भाऊ ढोक, जसे अमोल भाऊ निकोरे, आमचे दुष्यंत पाटील मंगर, अरुण भाऊ, आता बर हा दिलीप भाऊ नन्नावरे, आपला लीलाधर आणि आमचे बैल वगैरे बैलांची मेहनत करणारे जे आमचे सवंगडी आहेत त्यांचा पण खूप आम्हाला सहकार्य मिळाला आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन मी त्यांचा अक्षम्य ऋणी आहे व हे माझे दोन शब्द मी इथं पूर्ण केले.
श्री अरुणजी अरुणजी नन्नावरे यांनी उत्तम प्रकारे जोडीची चलाई करून आज आम्हाला विजय मिळवून दिला, याचा श्रेय अरुण भाऊ नन्नावरे यांना जात आहे. आणि आमचे सगळे सवंगडी बैल झुकणाऱ्यापासून बैल पोसणाऱ्यापासून तर इथं राहून आमचे मेघाभाऊ ढोक हे सगळ्यांचा मी आभार मानतो. आणि हा गुलवाला गुलवाल जो लागलेला आहे आज आम्हाला, हा यांच्यामुळे लागलेला आहे, यांच्या मेहनतीमुळे लागलेला आहे, त्यांचा मी मनापासून आभार मानतो.
मेहनतीमुळे.
आणि आमचे अरुण भाऊ नन्नावरे यांच्या ड्रायव्हिंगमुळे हा सगळा काही सफल झालेला विषय आहे. त्या गुलवाल हा सगळ्या आमच्या सवंगडी आणि मेहनत करणाऱ्या लोकांमुळे आम्हाला गुलवाल लागलेला आहे. याच्यापूर्वी चांगल्या चांगल्या लोकांकडून आमची फसवणूक झालेली आहे. बाईचा सोंग घेऊन आम्हाला फसवले, आज ते पटामध्ये उतरले नाही, याचा आनंद आम्हाला सगळ्यात जास्त आहे.
नाही का, बर्बाद झालेले लोक आमचा आम्हाला पाय खिचण्याचा प्रयत्न केले, पण ते स्वतः पैसे जिंकून बर्बाद झालेले आहेत. आज ते पटात उभे नाही आहेत, याचा आनंद आम्हाला आहे.
मी सुनील कुमरे, दोटकुली, अं, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली इथून बोलत आहोत. अं, आज जे यश आपण प्राप्त केलो अमोल भाऊमुळे, ड्रायव्हरमुळे आणि जे आपले सहकार्य पूर्ण धरणाऱ्यापासून सर्व, पण हा श- शौक जे होता अं, हे मला बचपनपासूनचा शौक होता, आमच्या बापा आजापासून. अं, पण कालांतराने मागे बंद झाला होता काही पट आणि तेव्हापासून मग जोड्या वगैरे आपण विकून टाकलो आणि नंतर शेतीच्या कामात लागलो. पण परत पट अ, शासनाने चालू केला आणि आम्हाला परत उत्कृष्ट आली का बरं परत आपण आपल्या आपल्या बापा आजापासून आपण परत आपण पटाची शर्यत अ, मध्ये ब- सा- सहभाग व्हावा म्हणून आणि मग अ, आपण सहभाग झालो आणि मग आपले मंडळी, सर्व मित्र, दोस्त हे सर्व एकामेकाशी जुळून आम्ही सर्व शौकीन करत राहिलो आणि त्याच्यामध्ये आपण यश प्राप्त केलो. अजून माझ्याकडे जे एक बैल होता, मादी बैल म्हणून, तो दोन हजार तेवीस ला मरण पावला. मी कमीत कमी दहा पटा जिंकलो आणि सर्वांना माहित आहे. दहा पटा जिंकल्यानंतर मग तो म- मागच्या वर्षी बैल मरण पावला आणि त्याच्यामध्ये आपण उत्कृष्ट कामगिरी केलो आणि जे आमचे आज जे शर्यत आपल्याला जिंकून दिले ड्रायव्हर यांचा खूप खूप आम्हाला धन्यवाद आणि त्यांच्यामुळेच आम्ही आज खुशीत आहोत, आनंदित आहोत. धन्यवाद.